श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात अक्कलकोटच्या रस्त्याने झालेली आहे, कारण की आम्ही चाललेलो आहोत श्री स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला. तर बऱ्याच दिवसानंतर, बरेच म्हणजे एक वर्षाच्या नंतर मी अक्कलकोटला चाललेली आहे. तसं तर सोलापूरमध्ये आले तर शक्यतो आमचं जाणं व्हायचं, पण एक वर्षाच्या कालावधीनंतर ना काहीतरी अडचणी किंवा काहीतरी होत गेलं, त्याच्यामुळं अक्कलकोटला जाणं झालंच नाही. माहेरी आली आणि अक्कलकोटला गेली नाही असं कधी व्हायचं नाही, पण या वेळेस एक जवळपास एक वर्षानंतर आलेली आहे अक्कलकोटला. कारणही तसं खास होतं, कारण जेव्हा संकट येतात, अडचणी येतात, तेव्हा आपण देवाची धाव घेतो आणि जेव्हा सुख येतं मग तेव्हा देवाची आठवण नको का काढायला, अशा हिशोबाने आम्ही मंदिरात आलेलो. कारण की एक खूप मोठं काम झालेलं होतं. तर आमच्यासोबत माझी बहीण, बहिणीचे मिस्टर, तिच्या दोन मुली, माझा भाऊ, भावाचं मुलं आणि वहिनी, मम्मी आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा, असे आम्ही सगळेजण गाडीत आलेलो. भाऊजींची गाडी होती. तर मंदिराच्या दिशेकडे चाललेलो आहोत. देवळात मेन जो गाभारा आहे तिकडे आतमध्ये शूटिंग घ्यायला परवानगी नाही आहे. ज जवळपास जेवढं आजूबाजूचं शूटिंग घेता येईल तेवढं मी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. दर्शन झालं, खूप छान पद्धतीनं दर्शन झालं. जवळपास दोन सेकंद तरी मी मूर्तीच्या समोर होते. आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघलेलो आहोत. शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस सुट्ट्या आल्याच्या कारणास्तव इकडं मंदिरामध्ये खूप प्रमाणामध्ये गर्दी होती. जवळपास दोन ते तीन वाजले असेल, चार वाजले असेल, तरी ही ही गर्दी काही कमी झालेली नव्हतीच. तेवढंच जेंट्स लोकांची तेवढंच गर्दी होती, लेडीज लोकांची पण तेवढीच गर्दी होती. पण दर्शन खूप छान पद्धतीने आणि जवळपास पाच ते दहा मिनिटातच दर्शन झालेलं आहे. आणि इकडं काहीतरी प्रवचन किंवा काहीतरी कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामुळे रस्ताही खूप शॉर्ट झालेला होता. इकडं ज्या मंदिरामध्ये लोक जप करायला बसलेले होते तिथून मंदिर जे वटवृक्ष मंदिर लिहिलेलं आहे ते दिसत होतं. तर गर्दी होती, त्यामुळे भाऊजीने आर्याला उचलून घेतलं होतं, कारण की गर्दीमध्ये ती चेंगरायला नको म्हणून. तर पाहू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी आहे. सुट्टींच्याच दिवसामध्ये सगळ्या मंदिरांमध्ये गर्दी असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तशाच हिशोबाने इकडे ही गर्दी होती. इकडचे ह्या ज्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्या मला खूप आकर्षक करतात. खास करून पितळी ज्या मूर्त्या असतात ना त्या मला खूप आवडतात पाहायला. म्हणून म्हटलं चला शूटिंग घेऊया तिथली. तर घ्यायचं तर काही नव्हतं, पण पाहत होतं नवीन काय दिसतंय का, तर टोप फेटा वगैरे नवीन काय दिसतंय का पाहायचा प्रयत्न करत होतो आम्ही. पण खा खास काही नवीन असं काही नव्हतं, सिमिलरली जे असतं तेच होतं.
दरवेळेस मंदिरातला व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आज मी तुम्हाला अन्न क्षेत्राच्या तिथला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आम्ही चाललेलो जेवणासाठी आणि रांगा पाहू शकता तुम्ही किती लांबलचक रांगा आहेत. आणि अशाच दोन ठिकाणच्या लाईन होत्या, त्या लाईन आम्ही पार करून आम्ही अन्नक्षेत्रात जवळपास एक तास गेला असेल आमचा. तर पण इथल्या सुख सोयी इतक्या छान होत्या की पंखे होते, उन्हामुळं पत्रा वगैरे टाकलेला होता, तापल्यामुळं उष्णता जास्त लागू नये त्यामुळं पंखे खूप प्रमाणात इकडे चालू होते. तर जेवणामध्ये मठ्ठा होता खास खास करून उन्हाळ्यानिमित्त, शिरा होता गरम गरम, फुलके होते, राईस होता, सांबर होता आणि वांग बटाट्याची भाजी होती. प्रसादाचं इथलं जेवण खूप छान असतं आणि वाढायला पण खूप लोक येतात इथे. आम्ही सगळेजण एकत्र बसू शकलो नाही कारण की गर्दी तेवढी होती. तर समोरच्या साईडला आम्ही बसलो होतो, वहिनी वगैरे तिकडच्या साईडला बसलेले आणि जेंट्स लोक अजून लाईनीतच होते. तर आम्ही इकडे जेवायला बसलेलो. जेवण झाल्याच्या नंतर ना इकडे स्वामींचं दर्शन घेतलेलं. मंदिरामध्ये जवळ शूट करता आलेलं नाही आहे. इथं म्हटलं चला स्वामींची मूर्ती वगैरे आहे, फ्रेम वगैरे आहे, तुम्हाला शूट करून दाखवावं. इथली पण मूर्ती आणि श्री दत्तांची मूर्ती खूप आकर्षक आहे, मला ही फार आवडतं आणि फ्रेमही खूप सुंदर आहे, खूप मोठी आहे. छोटीशी रील्स टाकण्यासाठी मी भरपूर असं शूट करून ठेवलं होतं कारण की तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला. तर इकडची ही जी पाळणा वगैरे आहे आणि ही सगळ्यात मोठी मूर्ती आहे, ही ही मला खूप आवडते. मला म्हणायला हरकत दुसरं म्हणजे सगळ्यांनाच आवडतं हे सगळं पाहायला वगैरे. तर आत्ताच आम्ही आळंदीवरून जाऊन आलतो, त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले होते. तर तिथंही खूप छान प्रकारचे मंदिरं वगैरे होती, तर त्यात काही विषयच नाही आहे. इकडं स्वामींची पालखी होती, पालखीमध्ये स्वामींची एक पितळी मूर्ती होती, फ्रेम होती, फोटो फ्रेम आणि त्याचबरोबर चांदीच्या पादुकाही होत्या. पाहू शकता तुम्ही, त्या का मस्त काचेच्या पेटीमध्ये ठेवल्या आहेत कारण की सगळ्यांनी हात लावून लावून ते खराब होऊ नयेत म्हणून. इथली गर्दी कमी व्हायचं नावच घेत नव्हती. तर आमचं सगळं जेवण वगैरे झालं आणि आम्ही बाकीच्यांची वाट बघत बाहेर थांबलेलो. तर पाहू शकता किती गर्दी आहे इथं मोठ्या प्रमाणामध्ये. एक एक जण येत होतं त्यामुळे थांबलेलो. तर जेवण वगैरे उरकले आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर येऊन थांबलेलो. आणि दादाच्या मनात इच्छा होती की सेवा करण्याची, त्यांनी काय असं बोलून दाखवलं नव्हतं, पण ते स्वामींनाच काळजी, तर स्वामींनी त्याला ती संधी भेटली, त्याच्यामुळे आम्हालाही भेटली. तर इकडं खूप सुंदर अशा फ्रेम लावलेल्या आहेत. एक वर्षानंतर आलेल्या आहे, ह्याच्या अगोदर मी पाहिल्या नव्हत्या, पहिल्यांदाच पाहिल्या पाहिल्या आणि मला ते खूप आकर्षक वाटले, छान वाटतात ते त्या. तर इकडं दादा आणि भाऊजी अगोदरती स्वामी सेवा करण्यासाठी गेले होते.
ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला होता, तुम्ही पाहिला असेल. तर दादा आणि भाऊजी अगोदर ती सेवा करत होते, म्हणजे जेवण वाढत होते. त्यानंतर ना आदिती गेली, बहिणीची मोठी मुलगी, तीही वाढत होती आणि लहान मुलांना हे वाढायला खूप आवडतं. तर भावाचा मुलगा आयुष, मी, माझी बहीण, वहिनी आम्ही सगळ्यांनी स्वामी सेवा केली इथं. प्रत्येक गोष्ट सहजासहजी अशी मिळतच नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला स्ट्रगल करावं लागतं, कठीण परिस्थितीतून जावं लागतं, परीक्षा द्याव्या लागतात, त्यावेळेसच हा दिवस उगवतो असं म्हणतात ना, ते खरं आहे की ह्याच्यात कोणतीही शंका नाही आहे. तसंच आमच्या बाबतीत काय झालेलं आहे आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी मिळ मिळाली यासाठी आहे ना आम्ही खूप खूप म्हणजे खूप स्वामींचे आभारी आहोत, ऋणी आहोत, कारण की त्यांनी आम्हाला हा दिवस दाखवला आजचा. आत्ता काय झालंय ते मी सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण कधीतरी असा दिवस येईन की मी हे तुमच्यासोबत शेअर करेन आणि हा अनुभवही शेअर करेल, पण आत्ता मी ते सांगू शकणार नाही आहे इथे. तर पाहू शकता मुलंही किती छानरित्या इथे वाढायचं काम करतात ते माझ्यासोबत दोघेही, आणि त्यांना हे आवडतंय, त्यामध्ये तिथून निघायचंच नाही असं त्यांचं दोघांचंही चाललेलं. त्यांना खूप आवडत होतं हे, पण आम्हाला पुढे जायचं होतं परत आणखी. मग पोरांचं झाल्यानंतर बहीण राहिलेली, तर बहिणीने पण इथं थोडंसं वाढलं, तीही आली होती इथं. खरोखरच स्वामींचा अनुभव खूप खूप म्हणजे खूप भारी आहे. अंगावर शहारे येतात अनुभव सांगायचं झालंच तर. तुमच्यासोबतही काहीतरी अनुभव झाले असतील स्वामींबद्दल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही तेही कमेंटमध्ये सांगा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत रोज घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात अशा छानशा व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ कोणी पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.